नमस्कार मित्रांनो, शुभ जर्नीमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण मित्रांनो महावितरण ब्लॉक पाहत आहोत मित्रांनो. आणि आता आपली सकाळची सुरुवात झालेली आहे मित्रांनो. आपण साईडवरती जात आहोत. हे पाहू शकता, हे आमचा रोजचाच रस्ता आहे मित्रांनो. सध्या चांगला पाऊस पडल्यामुळे पूर्ण झाडं वगैरे पूर्ण हिरवेगार असा परिसर झालेला आहे मित्रांनो. हे पाहू शकता, अशा पद्धतीने मित्रांनो आमचा रोजचा प्रवास असतो. आणि मित्रांनो, एक तुम्हाला कळकळीची विनंती आहे, सध्या सणासुदीचा लोड वाढल्यामुळे मित्रांनो वीज जपून वापरा, कारण सध्या गणपती, दुर्गा, महालक्ष्म्या हे मोठमोठे सण आहेत मित्रांनो. त्यामुळे सर्वांनी वीज जपून वापरत जा मित्रांनो. आणि विजेपासून दूर राहा, कारण मित्रांनो असे बरेच आपले ॲक्सिडेंट झालेले आहेत. आणि हे पाहू शकता मित्रांनो, आपण ह्या DPवरती आलो आहोत मित्रांनो. LTचा लाईन फॉल्ट झालेला आहे आमचा, त्यामुळे आम्ही ही DP check करत आहोत मित्रांनो. हे पाहू शकता, अशा पद्धतीने LT fault काढतात मित्रांनो. आणि हे फ्यूज वगैरे काढलेले आहेत आम्ही आणि इनकमर आम्ही चेक करत आहोत मित्रांनो. हे पाहू शकता, अशा पद्धतीने तांबड्या बल्बाच्या साहाय्याने लाईनचा फॉल्ट काढल्या जाते मित्रांनो. हे पाहू शकता, आता तुम्हाला दाखवतो मित्रांनो. हे पाहू शकता, हे बल्ब लागला. हे पाहू शकता, दोन फेजमध्ये लाईट आहे, परंतु एक फेज टिकू देत नाही मित्रांनो. कुठेतरी लाईन फॉल्ट आहे. हे पाहू शकता, ही DP खूप चांगल्या पद्धतीने मेंटेनन्स केलेली आहे मित्रांनो. हे पाहू शकता, हे पूर्ण ही लाईन अशी शेता शेताईने गेलेली आहे. आता आम्ही LT fault काढण्यासाठी मित्रांनो जात आहोत. पोल टू पोल आम्हाला लाईन बघावं लागेल मित्रांनो. हे पाहू शकता, अशा पद्धतीने आम्ही आता फॉल्ट काढण्यासाठी जात आहोत. हे पाहू शकता, ह्या केळीच्या पोलमध्ये आवाज झाला म्हणून एका ग्राहकानं आम्हाला सांगितलं होतं मित्रांनो. त्या पोलच्या जवळ आम्ही जात आहोत. हे पाहू शकता, खूप अशी छान हळद आहे मित्रांनो. पाहू शकता, कंबरच्या वर आहे. सध्या पाऊस चांगला झाल्यामुळे मित्रांनो पिकं सर्व चांगली आहेत. हे पाहू शकता, अशा पद्धतीने आमची लाईन या हळदीमधून गेलेली आहे. हे पाहू शकता, हे पाहू शकता, हे सांगत आहेत की या पोलवरती फॉल्ट आहे. आणि पाहू शकता मित्रांनो, तुम्हाला झूम करून दाखवतो LTचा फॉल्ट कसा असतो आमचा. हे पाहू शकता मित्रांनो, सगळ्यात खालचा जे फेज आहे ते इन्सुलेटरहून खाली बॉडी अर्थ झालेला आहे मित्रांनो, त्यामुळे एक फेस टिकू देत नाही. आता आम्ही या पोलवरचा फॉल्ट काढून मित्रांनो आम्ही DP चालू करून देत आहोत. हे पाहू शकता, अशा पद्धतीने आमचे हे दैनंदिन कामे असतात. हे पाहू शकता, पूर्ण नजर जाई तिथपर्यंत हळद आहे मित्रांनो. हे पाहू शकता, अशा पद्धतीने हे आमचे दैनंदिन कामे असतात. हे पाहू शकता आता. आणि या दुसऱ्या एक DPवरती आमचा थोडा प्रॉब्लेम आहे. हे पाहू शकता, काल आम्ही हे पूर्ण गवत वगैरे काढून पूर्ण साफ केलेलं आहे मित्रांनो. हे पाहू शकता, अशा पद्धतीने DP आम्ही चार्जिंगसाठी ठेवलेली आहे वर. हे पाहू शकता, अशा पद्धतीने हे आमचे दैनंदिन कामे असतात मित्रांनो. हे पाहू शकता, ही आमची DP. हे पाहू शकता, अशा पद्धतीने मित्रांनो डेलीचं आमचं महावितरणचं काम असते मित्रांनो. हे पाहू शकता, अशा पद्धतीने. हे पाहू शकता, हे हायवे आहे. हे पाहू शकता मित्रांनो, आता आमचे दैनंदिन कामे झालेले आहेत मित्रांनो आणि आता आम्ही घरी रिटर्न जात आहोत. सध्या मित्रांनो लोड असल्यामुळे वारंवार सप्लाय जायच्या तक्रारी असतात मित्रांनो. तरी लाईट गेल्यानंतर ग्राहकांनी मित्रांनो थोड्या वेळानंतरही फोन लावायचा असतो, कारण लाईन दुरुस्ती करण्यासाठी मित्रांनो वेळ लागतो. त्यामुळे कृपया करून लाईट गेल्या गेल्या फोन लावत जाऊ नका, कारण माणूस कामामध्ये असते आणि तुमच्याच सेवेसाठी हे आमचे दैनंदिन कामे असतात आणि हे कामे आम्हाला आमचं कर्तव्य आहे हे कामे करायची, कारण ग्राहक सेवा हीच आमची ईश्वर सेवा आहे. त्यामुळे तुम्हीही आम्हाला सहकार्य करा आणि धन्यवाद मित्रांनो. video लाईक आणि शेअर करायला विसरू नका. जय.